न सांगता तुम्हा कळो येते अंतर, त्याला कळत्यात तुम्हाला तुमच्या अडचणी. मला वाटतं पांडुरंग परमात्म्याला इथं बसलेल्या प्रत्येक जणाच्या अडचणी समजतात, ऐकणाऱ्याच्या प्रत्येक जणाच्या अडचणी समजतात. गड्या एकदा येणार नाही तो अडचणी घ्यायला, त्यांनी दिल्या ना अडचणी, मग तोच सोडवणार अडचणी. मग डगमगायचं नाही. एखादा त्रास झाला, अडचण झाली की मागं सरायचं नाही, थांबायचं, थोडा संयम ठेवायचा. संयम जीवनात खूप महत्वाचा आहे. संयम ठेवायचा आणि मग अडचणीला सांगायचं की अडचणीपेक्षा माझा पांडुरंग परमात्मा मोठा आहे, आता या किती यायच्या त्या. छाती काढून उभं राहिल्यावर हा मग देवाला सांगायचं, देवा दे, तुला काय माझ्या विश्वास नाही काय, अडचणी द्यायना सोय आता. हा ह्याच्या विश्वास ठेवून ते सोड अडचणी. हा तुझ्या एवढ्या अडचणी दिशीन तेवढा छातीवर काढून तेवढा ठामपणे उभा राहीन अडचणींच्या समोर. आणि मग अडचणी येता येता, अडचणी येता येता मार्ग बदलतात आणि मग सुखाचे दिवस लगी लाईनीने येतात. म्हणून थांबायचं असतं. विठ्ठल.